आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
विटा शहरातील पथविक्रेत्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, मुख्याधिकाऱ्यांचे आवाहन. लॉकडाऊन कालावधीमध्ये शहरातील मोडकळीस आलेल्या पथविक्रेत्यांना त्यांचा व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी खेळत्या भांडवलाचा पतपुरवठा तातडीने प्रदान करण्यासाठी केंद्र शासन पुरस्कृत पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेची अंमलबजावणी सुरू असून या योजनेअंतर्गत भांडवली कर्ज उपलब्ध केले जाईल. तरी या योजनेचा पात्र पथविक्रेता यांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री विक्रमसिंह पाटील, मुख्याधिकारी, विटा नगर परिषद विटा यांनी केले आहे. सदर योजनेची मुदत शासनाने दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली असून विटा शहरातील पथविक्री करणाऱ्या व सर्व पात्र पथविक्रेता यांना सदर योजना लागू असेल. शहरातील पथविक्री करणारे तसेच आजूबाजूचे ग्रामीण भागातले पण विटा शहरात पथविक्री व्यवसाय करणारे पथविक्रेते लाभ घेण्यास पात्र असतील. या योजनेअंतर्गत पहिले कर्ज दहा हजार रुपये, दुसरे कर्ज वीस हजार रुपये व तिसरे कर्ज पन्नास हजार रुपयेपर्यंत बँकेकडून मिळेल. सदर कर्ज विनातारण असेल. विहित कालावधीमध्ये किंवा तत्पूर्वी परतफेड करणारे पथविक्रेते वाढीव मर्यादेसह पुढील भांडवली कर्जासाठी पात्र असतील. व्याजदर हे बँकांच्या प्रचलित व्याजदराप्रमाणे आणि आर बी आयच्या मार्गदर्शक सूचनानुसार लागू राहतील. सदर योजनेअंतर्गत कर्जाचा लाभ घेणारे पथविक्रेते यांनी विहित कालावधीमध्ये कर्जाची परतफेड केल्यास साठ टक्के व्याज अनुदान मिळण्यास पात्र होतील. सदर योजनेमध्ये डिजिटल व्यवहारास प्रोत्साहन देण्यासाठी डिजिटल माध्यमातून व्यवहार करणाऱ्या पथविक्रेत्यांना कॅशबॅकची सुविधा देखील देण्यात येते. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी शहरातील पथविक्रेत्यांनी कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा माई सेवा केंद्राचा किंवा जिथे ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे अशा माध्यमातून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर योजनेसाठी अर्जदाराचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. तसेच फॉर्म भरताना बँक सेव्हिंग खात्याची माहिती ही आवश्यक आहे. तरी या योजनेचा पात्र पथविक्रेता यांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री विक्रमसिंह पाटील, मुख्याधिकारी, विटा नगर परिषद विटा यांनी केले आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा.
वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे Sahyadri construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
Bharatiya Jeevan Bima Nigam, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.